सर्व मदर्सला प्रश्न पडतो की सकाळी टिफिनला काय द्यायचं किंवा नाश्त्याला काय बनवायचं. तेच सारखे पदार्थ खाऊन आणि तीच टेस्ट असते पदार्थाची, म्हणून आपण सुद्धा बोर होऊन जातो. चला तर मग मुगाच्या डाळीचा सुपर टेस्टी नाश्ता बनवूया. खूप पौष्टिकसुद्धा असतो, मुलांच्या पोटातही जातो. त्यासाठी मी एक मोठ्या वाटीभर, एवढी वाटीभर मी डाळ घेतलेली होती. तिला मी 1 ते 1.5 तास भिजवून घेतलं पाण्यामध्ये. आता ही फुलपात्र्यामध्ये मी हा बारीक रवा घेतलेला आहे. मी 3 मोठे चमचे इथं रवा घेतलेला आहे. रवा बारीकच घ्या, जाड असेल तर मिक्सरमधून बारीक करून घ्या. आता जेवढा रवा घेतलेला आहे ना तेवढं समप्रमाणात ते दहीसुद्धा घेतलेलं आहे. हे घरचं रेग्युलर दही तुमच्याकडे जे असेल ते. या दोघांना छान मिक्स करून घ्यायचं आहे रवा आणि दहीला. दहीमुळे या रेसिपीची चव वाढते आणि रव्यामुळे अजून छान बाइंडिंगसुद्धा येते आणि खमंग असा हा पदार्थ तयार होतो. म्हणून या दोघांचं कॉम्बिनेशन याच्यामध्ये नक्कीच टाका. खूप छान आणि पौष्टिक नाश्ता आपला तयार होतो. नंतर भिजवलेली मुगाची डाळ परत एकदा पाण्यातून काढून घेतली. मुगाची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घ्यायची आहे. आता मी ते सर्व डाळ ओतून घेतली होती, फक्त थोडीशी मूठभर इथं मुगाची डाळ मी काढून ठेवलेली होती, कारण त्याला आपण वरून टाकूया म्हणजे त्याच्या अजून छान टेस्ट येईल. तुम्हाला नंतर मी दाखवतेच. त्यानंतर मी इथं एक मिरची घेतलेली आहे, थोडीशी मीडियम मिरची आहे, थोडासा लसूण टाकून घेतलेला आहे आणि याला पाणी न टाकता छान याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथं पाणी टाकायची अजिबात गरज पडत नाही, इझी पद्धतीने याची पेस्ट तयार होते, कारण मुगाची डाळ छान पद्धतीने भिजली गेलेली होती. आता मिरची एक तर एकदम ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल टाकायची तर तुम्ही इथं स्किप पण करू शकता. बघा छान पद्धतीने हे बॅटर तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये रवा आणि दहीचं बॅटरसुद्धा ओतून घ्यायचं आहे. आता ही प्रोसिजर होईपर्यंत रवा दहीमध्ये छान मिक्स झालेला होता आणि छान फुललासुद्धा होता, म्हणजे आपल्याला वरून पाणी टाकायची इथं गरजसुद्धा पडणार नाही आहे. आता थोडं चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण मुगाच्या डाळीला खूप टेस्ट असते. जर तुम्ही एक्स्ट्रा जास्त मीठ टाकलं ना तर हा नाश्ता तुमचा खारट होईल. मुगाच्या डाळीला एक त्याची स्वतःची चव असते. आता दोघंही बॅटर छान एकाच दिशेने 4 ते 5 मिनटं कंटिन्युअसली फेटून घ्या, म्हणजे आपलं बॅटर एकदम स्मूथ होऊन जाईल, हलकं होऊन जाईल. तेवढाच आपला नाश्ता मग झक्कास बनतो. तुम्ही जेवढा चांगला फेटणार ना तेवढाच तो स्मूथ बनतो आणि टेस्टीसुद्धा लागतो. तुम्ही या मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता किंवा आपल्याला कुठं बाहेर गावी न्यायलासुद्धा तुम्ही हा घेऊन जाऊ शकता, किंवा आपल्याकडे तर विकेंडला तर असतंच ना नवीन काहीतरी बनवायचं, म्हणून तुम्ही नक्की ट्राय करा. आता या दोघेही बॅटरला झाकून ठेवूया एक 5 ते 7 मिनटं, म्हणजे अजून थोडंसं दोघं बॅटर मिक्स होतील. तोपर्यंत एखादी जी डिश आपल्याला घ्यायची आहे तिला तुम्ही इथं तेल किंवा तूप लावून घ्या, मोठीवाली डिश. 5 मिनटानंतर परत हे बॅटर घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी बारीक चॉप केलेली इथं मी शिमला मिरची टाकलेली आहे, थोडासा टमॅटो आणि थोडासा कांदासुद्धा बारीक चॉप करून घ्यायचा आहे चॉपरमध्ये. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथं अजूनसुद्धा भाजी घालू शकता, गाजर किंवा अजून रंगीबेरंगी शिमला मिरचीसुद्धा किंवा मक्याचे छोटे छोटे दाणेसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता.
त्यानंतर आपण काढून ठेवलेली मुगाची डाळ होती ना, ती पण टाकून घ्यायची. याच्यामुळे ना दाताखाली अजून एक वेगळीच टेस्ट लागते. चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपला नाश्ता अजिबात सुका नको पडायला, घशामध्ये कोरडा नको लागायला. त्यानंतर हे सर्व जिन्नस परत मिक्स करून घ्यायचे आहे. याला पण परत 2 ते 3 मिनटं कंटिन्युअसली मिक्स करून घ्या, म्हणजे सर्व व्हेजीस आपल्याला छान मिक्स झाले पाहिजे आणि त्यांची टेस्टसुद्धा त्याच्यामध्ये उतरली गेली पाहिजे. मिरची आधीच टाकलेली होती म्हणून मी तिथं तिखट अजिबात यूज केलेलं नाही. तर तुम्ही तर वापरायचं असेल तर तुम्ही एखाद चमचा तुम्ही तिखट वापरू शकता. आणि एक चिमूटभर मी इथं आहे ना येलो कलर टाकलेला होता, पण दाखवायचा राहिला. तुम्ही हळदीच्या ऐवजी येलो कलर टाका, नाही टाकला तरी चालेल, कारण डाळलाच खूप पिवळापणा असतो म्हणून टाकायची तुम्हाला गरजसुद्धा पडणार नाही. एक इनोचं पाऊच घेतलेलं होतं, ते सुद्धा इथे हे टाकून घेतलेलं आहे. ते पण छान मिक्स झालं की लगेच आपण तेल ग्रीस करून घेतलेल्या डिशला ओतून घ्यायचं आहे. ही डिश लगेच साईडला मी तर कढईमध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. पाण्यामध्ये एखादा स्टँड ठेवून ही प्लेट ठेवून घ्यायची आहे. जर तुम्ही या बॅटरमध्ये जर हळदी टाकली ना तर थोडीच टाका आणि जर टाकली तर त्याला 4 ते 5 मिनटं कंटिन्युअसली फेटून घ्या, म्हणजे तुमची हळद आणि इनो रिॲक्ट होणार नाही. म्हणून त्याऐवजी तुम्ही इथं फूड कलर वापरा किंवा स्किप पण करू शकता. ते आता या बॅटरला झाकून घ्यायचं आहे. 25 मिनटं याला मी स्टीम करून घेतलेलं होतं. नंतर चेक करून बघितलं, छान प्रकारे स्टीम झालेला होता. याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही इथं कापून घेऊ शकता. एकदम स्मूथी असा नाश्ता तयार झालेला आहे. ढोकळ्यापेक्षा त्याची चव नक्कीच वेगळी आहे, कारण बेसन पीठ कधी कोणाला पचत नाही. तर तुम्ही ह्या मुंगाच्या डाळीचा पौष्टिक नाश्ता नक्की ट्राय करू शकता. आता याला अजून छान आणि टेस्टी बनवण्यासाठी, यांचा लुक अजून छान दिसण्यासाठी मी ते मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणीसुद्धा देऊन घेतलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये एखादी मिरचीसुद्धा ट्राय करू शकता, ऑप्शनल आहे ती. हा तडका याच्यावरती पूर्णपणे टाकून घ्यायचा आहे. आणि या तडक्यामध्ये थोडंसं चिमूटभर हिंग टाका, म्हणजे अजून टेस्टी बनेल आणि छानसुद्धा लागेल चवीला. टाका नाही मग झटपट असा हा नाश्ता तयार. फक्त मुंगाची डाळ भिजवायला जास्त वेळ लागणार आहे. फक्त तुम्ही याला अर्धा ताससुद्धा गरम पाण्यामध्ये भिजवून शकता, तेव्हासुद्धा पटकन ही डाळ भिजली जाते. वरून थोडीशी कोथिंबीर टाका किंवा तुम्ही इथे मी थोडं डाळीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. असेल ते साहित्य टाकून मस्त याला डेकोरेट करायचं आहे आणि कोणत्याही चटणी किंवा हिरव्या मिरचीबरोबर हा नाश्ता सर्व करायचा आहे. टिफिन असतो हे तुम्हाला खायला. भर पावसामध्ये गरम गरम चहाबरोबर तर हा नाश्ता झाला तर दिवसच मस्त बनतो. ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की हा नाश्ता आवडेल. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या मस्त राहा. कसा वाटला कमेंट करा, आवडल्यास तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.